नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. तेवीस जिल्ह्यात तीन दिवसात पैसे वाटप केले जाणार आहे अशी माहिती कोकाटे साहेबांनी दिली, म्हणजे कृषी मंत्री यांनी माहिती दिलेली. पंधरा मिनिटेपूर्वी ही माहिती मिळालेली आहे आणि या तेवीस जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यासाठी अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणकोणत्या जिल्ह्यासाठी व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑन करून ठेवायला विसरू नका. आणि त्याचबरोबर एक थंबचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी एखाद्या शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि पावसाचा खंड असेल, गोगलगाईचा प्रादुर्भाव असेल आणि नैसर्गिक आपत्ती असेल, जे काही टिगर लागल्या जातात त्या टिगरनुसार पैशाचं वाटप हे केलं जाते. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जे काही शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम हे दाखल केले होते. त्याचबरोबर तुमचा परभणी असेल, नांदेड असेल आणि हिंगोली असेल या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढलेल्या होत्या. अशा जे काही तेवीस जिल्हे, त्या तेवीस जिल्ह्याला पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती. राज्य सरकारचा जो काही हिस्सा असेल ते वाटप करण्याची मंजुरी देण्यात आली होती, तो निधी वाटप करण्यात आला होता. केंद्र सरकारचा जो काही निधी असेल ते सुद्धा वाटप करण्यात आला होता. आणि अवघ्या आता तीन दिवसात पीक विम्याची वाटप केली जा पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे अशी माहिती पंधरा मिनिटांपूर्वी कोकाटे साहेबांनी दिलेली आहे. यामध्ये वर्धा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचबरोबर भंडारा जिल्हा असेल या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. नागपूर जिल्हा असेल, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आणि जे काही गडचिरोली जिल्हा असेल त्या जिल्ह्यात मात्र जे काही शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल झाले होते. आणि जे काही आपला पीक विमा मंजूर झालेला आहे, जे काही आपली प्रोसेस आहे व्हॉट्सअपवरती आपण पाहायचं आहे. आज सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल आपलं पीक विम्याचं जे काही स्टेटस असेल ते तुम्हाला व्हॉट्सअपवर दिसणार आहे. एक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर सुद्धा देतो, त्याच्यावरती आपण ते क्लिक करा. सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ती माहिती मी सांगितली होती. आणि ते व्हॉट्सअप नंबर आपल्या मोबाईलवरती सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवरती जाऊन आपला ते नंबर परत शेअर करा शेअर करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला लगेच आपले जे काही गट नंबर असेल, जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती तुम्हाला पूर्णपणे व्हॉट्सअपवरती दिसणार आहे. सोप्या पद्धतीने माहिती आहे. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं आणि भंडाऱ्याचे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा भंडारा जिल्हा सुद्धा वाटप केला जाणार आहे. आणि नागपूरचे सुद्धा जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगतचा क्लेम जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यात सुद्धा धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर असेल आणि नाशिक असेल, ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, मग धुळे जिल्ह्यात सुद्धा व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, अशा जिल्ह्यात व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, यामध्ये कोणत्या प्रकारचा सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार नाही. जे काही अंतिम कापणी प्रयोग असेल किंवा यापूर्वीचं जे काही पंचवीस टक्के म्हणजे मधातलं जे काही आपलं पीक असेल फुलाच्या अवस्थेत, शेंग्याच्या अवस्थेत, त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही अवकाळी पाऊस झालेला अशा अशा पद्धतीची जी नोंद केली होती त्या नोंदीचा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ, यवतमाळचे सर्वच्या सर्व जे काही मंडळ आहेत ते पात्र करण्यात आलेले. यामध्ये यवतमाळचा जो काही पीक विमा आहे तो अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. त्याचबरोबर वाशिमचा जे काही शेतकरी ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर पुणे पुणे विभागातून जे काही पुणे असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यात व्यक्तिगत क्लेम दाखल झाले, सो सांगली जिल्ह्यात व्यक्तिगत क्लेम दाखल झाले आणि सोलापूर जिल्ह्यात व्यक्तिगत क्लेम दाखल झाले, असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा या पुणे विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. येत्या तीन दिवसात पीक विम्याची रक्कम ही शेत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड, धाराशिव, लातूर आणि बीड ज्या ज्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर असेल आणि धाराशिव असेल जवळपास अडीचशे कोटीचा पीक विमा या दोन जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर अग्रिमचा जो काही पीक विमा असेल म्हणजे जे काही सरसकटचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल, जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा अग्रिमचा पीक विमा परभणी जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या, सरसकट पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या अधिसूचना काढल्या होत्या. अशा हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात आणि नांदेड जिल्ह्यात जे काही हेक्टरी अनुदान आहे बारा हजार पाचशे रुपये एवढं अनुदान आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीनचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. कारण तर सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. जे काही स्टिकर आहे एकशे टिगर जे काही टिगर आहेत त्या टिगरच्या नियमाप्रमाणे एकशे तीन रुपये प्रति गुंठा आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. तसे आपण स्टेटस मी परत परत सांगतोय तुम्हाला, व्हॉट्सअपवरती आपल्याला जे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, मागचा एक व्हिडिओ टाकला होता तो व्हिडिओ सुद्धा पहा. त्या नंबर त्या व्हिडिओमध्ये आपला एक नंबर आहे, तो नंबर आपल्या मोबाईलवरती सेव्ह करा. त्यानंतर आपल्या व्हॉट्सअपवरती ते परत सर्च करा. सर्च केल्यानंतर लगेच तुम्हाला तुमचा गट नंबर दाखवेल, तुमची रक्कम दाखवेल, सगळा रक्कम जे काही जे जेवढे आपले काही गट नंबर आहेत त्या सगळ्या गट नंबरची आपल्या पीक विम्याची मंजुरी दाखवेल आणि त्याची रक्कम सुद्धा आपल्याला व्हॉट्सअपवरती दिसणार आहे. आता धाराशिवचा जर विचार करायचा तर मग धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर अडीचशे कोटीचा पीक विमा सरासरी या दोन्ही जिल्ह्यात वाटप केला जाऊ शकतो. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. लातूरचे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा लातूर जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. आणि बीड जिल्ह्यात सर्व सर्वाधिक शेती पिकाचं नुकसान झालं होतं, जवळपास सहाशे सोळा कोटीचा पीक विमा या बीड जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. आणि बावीसशे कोटीचा जो काही पीक विमा आहे या तेवीस जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. उद्या दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे, अशी माहिती काही मिनिटांपूर्वी कोकाटे साहेबांनी दिली होती आणि ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. जे काही तेवीस जिल्हे पात्र आहेत त्या तेवीस जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम आता तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. आपण यापूर्वी सुद्धा नवीन जे काही नवनवीन अपडेट असतील, जे काही शेती संबंधित माहिती असेल त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती घेतलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून. नक्कीच या चॅनलवर नवीन असाल तर मग या साईडला एक काळा बटन दिसेल, सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑल करून ठेवा आणि एक थंबचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. आणि जर आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं असेल तर मग कमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.